तर नमस्कार मित्रांनो, आमच्या गावात कसला तर लग्नाचा कार्यक्रम होता, लग्न समारंभ म्हणून कसलं तर, त्याच्यामुळं मला आमंत्रण होतं. मला आमंत्रण होतं म्हणलं अर्पिता ताईला पण आमंत्रण असणार आहे, त्यात काय विषयच नाही. मग अर्पिता ताईने काय शाळा केली ती माझ्या आधी लग्न समारंभात जाऊन हजर राहिली होती. तिथं गेल्यावर तिला चपात्या बनवायला सांगितल्या होत्या. मग अर्पिता ताईनं चपात्या अशा बनवल्या होत्या, मेन सांगायचं राहिलं बघा, मला जायच्या आधी मला गाडी नव्हती. अर्पिता ताई काय आधीच गेलती. मी काय गेलो आमच्या गोठ्यात, त्या गोठ्यात गेल्यावर घेतली तिथे गाडी. गाडीला पण चावी नव्हती. चावी नव्हती तर चावीची काय तर डायरेक्ट करून आम्ही ॲडजस्ट केली कशी तरी, मारली किक. किक मारली, किका मारून पण काय चालू होईना. शेवटी लात घातली तेव्हा गाडी चालू झाली. लात घालून गाडी चालू केली, पुन्हा आणखी बंद पडली, पुन्हा शेवटी ढकलून गाडी चालू केली.
हा.
ढकलायला पण दोन दोन माणसं, एका माणसाला हलणं पण गेली.
होय.
कसं तर चालू करून पुढं गेला. मग लग्न समारंभात गेलो तिथं अर्पिता ताईला चपात्याचं आमंत्रण.
हम्म.
अर्पिता ताईनं चपात्या अशा बनवल्या होत्या का नाही, आ हा हा, खाऊ तर वाटतच नव्हत्या, गिळून टाकू वाटायच्या, असल्या चपात्या केल्या त्या अर्पिता ताई. तर काय झालं होतं अर्पिता ताई चपात्याचा विषय नेमका?
अहो पवनचे पप्पा, तिथं काय झालं माहितीये का?
हा.
तिथे गेल्या गेल्या चपात्या केल्या बरं का.
हा.
चपात्या केल्यावर माणसाने खायचं सोडलं आणि पिशव्याने भरूनच घेऊन गेले.
हा. कस काय?
अहो पवनचे पप्पा, चपात्याच लय भारी झाल्या होत्या. आणि चपाती तर किती मोठे केल्या होत्या माहितीये का?
हा.
तसली मोठी लग्नातली कढई असते का, तेवढं गच भरून चपात्या केल्या होत्या पवनचे पप्पा.
हा.
तेवढी भाजी ही भात काय ठेवलंच नाही माणसांनी. अहो तुम्हाला सांगायचं राहिलं तर नवरा नवरीला सुद्धा जेवायला काय नव्हतं.
हा. अरे रे रे रे.
ते नवरा नवरीचं पण जाऊ द्या, अहो त्यांच्या घरच्यांना पण काय खायला ठेवलं नाही, सगळंच घेऊन गेले.
हा. अरे देवा, मग तुला एवढं कळालं नाही का?
काय कळायचं होतं?
आपलं सोन्यासारख्या हाताने एवढ्या चांगल्या चपात्या कशा कराव्या ते म्हणून? हा.
अहो पवनचं पप्पा, मला जसं येतं तसं मी केलं ना.
आपण ती सगळीच घेऊन गेली ना, त्याचं काय करायचं आता मग?
मग आता गेले तर गेले, खाल्ल्यावर काय नको म्हणता येतं का?
तसं पण आहे म्हणा, जाऊ दे आता, राहिलेली माणसं घरी जाऊन डबा खात्याने घरचा, बरोबर का?